मग माईक द्यायचा थोडं.
माईक कुठे? माईक.
इकडून पुढून घ्या इकडून. मध्यभागातून घ्या जरा इकडून.
हे पडे थोडे, पडे थोडे.
हा, राहू द्या, राहू द्या, राहू द्या, राहू दे, चालतं. काय होत नाही, राहू दे. ते म्हणले काय
कोण मध्ये माईक पहा.
ते हे माईक जरा बघ रे.
माईक पाहा एकदा.
दिशा
हां,
हां,
दिशा. Hello hello hello. Speaker असं फिरवा तिकडे. Hello hello hello
कोण रे, कोण रे माहिती तो? हां, ठीक आहे.
hello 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 hello.
आवाज वाढवा, आवाज, आवाज वाढवा.
वाजवते रे पुन्हा.
हे हे प्लेट आहे ना, खाली ठेवा. हे दोन्ही वाट्या खाली ठेवा.
खाली ठेवता येईल का? मूर्त्या जरा झाकायच्या खाली खाली.
दोन माईक लागतील ना यांचं ट्रान्सलेट करायला.
अरे बस.
Hello hello.
कोण रे? माईक माईक भाषण तर आहे इकडं.
आजच्या या मंगलमय प्रसंगी खरं तर
दोन माईक लागतात. आणला का? आणला का?
प्रथमतः तुम्हा सर्वांचं या ठिकाणी, कारण आम्ही ठरवलं होतं सात वाजता जर निघलो तर आम्ही अकरा वाजता पोहोचू. सातला आम्ही मावसाळ्यातून निघालो, यांना घेतलं आणि आम्हाला निघून निघून तर साडेसात झाले. आणि यांना रस्त्याने येताना नाश्त्याची व्यवस्था करायची होती. यांना म्हणलं हॉटेलवर काय नाश्ता करावा, म्हणून गेवराईमध्ये आपले एक माटे परिवार आहे, त्यांच्याकडे पोहे आणि चहा घेतला.
त्यांच्या घरी पोहे घेतले, त्यांचं घर वगैरे त्यांना छान वाटलं, त्यांनी तिथे वंदना वगैरे घेतली. तिथे जवळपास अर्धा पाऊण तास गेला आमचा. आणि येताना आपल्याकडले रस्ते माहीत आहे आपल्याला. मी एक महिना जपानमध्ये होतो यांच्याकडे, तर असं पोटातलं पाणी हलत नाही असे रस्ते आहेत त्यांच्याकडे. आणि आपल्याकडे रस्ते एकदम असे गचके गचके गचके, त्यामुळे गाडी हळूहळू तर तुमच्याकडे यायला आम्हाला तीन वाजले. असो, आजच्या या मंगलमय प्रसंगी कार्यक्रमाला सुरुवात करत असताना या ठिकाणी रीतसर प्रथमतः महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं या ठिकाणी पुष्प धूप दीपाने पूजन होईल. प्रथमतः तुम्हा सर्वांचं खरं तर खूप अभिनंदन करावंसं वाटतं की तुमच्या कार्यक्रमाला आज जपानचे तीन तीन व्यक्ती या ठिकाणी उपस्थित आहेत. जपान देश कुठं राहिला, आपला भारत देश कुठं आहे, त्याच्यात महाराष्ट्र कुठं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचा आंबेजोगाई कुठं आहे, बीड जिल्हा आहे की नाही. म्हणजे तुम्ही फार मोठं तुमचं पुण्यकर्म आहे की या पुण्यकर्माचं फळ म्हणून आज तीन तीन जपानचे व्यक्तिमत्व या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि म्हणून या ठिकाणी जपानच्या धर्मगुरू कोटा नोगोची, जे की साऊथ एशियाचे मुख्य आहेत, हॅप्पी सायन्स नावाची एक जपानमध्ये फार मोठी संस्था आहे. ती हॅप्पी सायन्स नावाची संस्था एकशे ऐंशी देशामध्ये काम करते. किती? एकशे ऐंशी देशामध्ये, संपूर्ण जगामध्ये ते काम करते, एकशे ऐंशी देशामध्ये काम करते. आणि त्यापैकी साऊथ एशियामध्ये जेवढे काही देश पडतात त्या साऊथ एशियाचे हे मुख्य आहेत. आणि एक वर्षापासून बुद्धभूमी मावसाळ्याला ते वास्तव्याला आहेत. त्यांचं हेड ऑफिस दिल्लीला होतं एक वर्षा अगोदर. आणि मग मावसाळ्याची जमीन त्यांनी बघितली, मावसाळ्याची जागा बघितली आणि त्यांनी ठरवलं की महाराष्ट्रामध्ये काम करायचं तर बुद्धभूमी मावसाळ्यातून काम करायचं. वेरूळची लेणी जवळ आहे, अजिंठ्याची लेणी जवळ आहे आणि महाराष्ट्रामध्ये काम करायचं तर औरंगाबाद शहर जवळ आहे. आणि म्हणून एक वर्ष झालं ते मावसाळ्याला वास्तव्याला आहेत. परंतु ह्या ज्या दोन लेडीज आहेत त्या आता फक्त चार दिवसासाठी ते भारतामध्ये आलेले आहेत आणि त्याच्यामध्ये त्या चार दिवसामध्ये ते आज तुमच्याकडे आलेले आहेत. आणि या ठिकाणी हॅपी सायन्सचे साऊथ एशियाचे मुख्य कोटा नोगोची, त्यांच्यासोबत आलेले आमच्या मारीसान, ह्या हॅपी सायन्सच्या त्या जपानमध्ये चांगल्या पद्धतीने काम करतात त्या. आणि त्यांच्या पलीकडे माईसान, आईसान, हा माईसान एक आहे त्या मावसाळ्याला जवळपास पाच सहा वेळेस येऊन गेल्या आणि त्यांचंच नाव माझ्या तोंडामध्ये येते, माईसान माईसान. तर यांचं नाव आहे आईसान, आलं लक्षामध्ये? तर आईसान, सारीसान आणि कोटा नोगोची यांना मी या ठिकाणी मारीसान त्यांना सूचना आहे तुम्हा सर्वांच्या वतीने की या ठिकाणी बुद्ध बाबासाहेबांच्या प्रतिमेचं पूजन करावं. म्हणा साधू साधू साधू.
साधू साधू.
माचीस कुठे? माचीस माचीस.
आज माझी
तिरपा व्हायला कॅमेरा, तिरपा तिरपा.
हे येतो.
ऐसा
सर्वांनी सर्वांनी साधुकार द्यायचा आहे. साधू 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 साधू
Yes, glass.
साधू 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 साधू
Yes
साधू साधू.
yes. नको सर, कम कम नको सर. ऐसा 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 कम ऐसा ऐसा. या या कम या. थोडा लागते का?
साधू साधू साधू.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, महाकारुणिक तथागत भगवान बुद्धाचा, बौद्ध धम्माचा, बौद्ध धम्माचा, धम्माध्वजाचा, धम्माध्वजाचा, भिक्खू संघाचा, भिक्खू संघाचा, उपासक उपासिका संघाचा, उपासक उपासिका संघाचा. अशा पद्धतीने या ठिकाणी पुष्प धूप दीपाने या ठिकाणी पूजन झालेलं आहे. विधिवत कार्यक्रमाला सुरुवात करूया. कार्यक्रमाचे संयोजक जे आहेत दिलीपराव दिलीपराव वाघचौरे हे कार्यक्रमाचं सूत्रसंचालन करणार आहेत. तेव्हा त्यांना मी सूचना करतो की आपल्या पुढील जो काही कार्यक्रम असेल आपल्या पद्धतीने या ठिकाणी पार पाडावा. दिलीपरावजी वाघचौरे साहेब.
Yes, yes. Uh, just now monk said that. Okay.
संपूर्ण विश्वाला शांतीचा करुणेचा संदेश देणारे विश्ववंदनीय जगद्गुरु
भैया भैया भैया,
संपूर्ण विश्वाला शांतीचा करुणेचा संदेश देणारे तथागत सम्यक संबुद्ध, तुम्हा आम्हा सर्वांना बुद्धधम्माचा मार्ग दाखवणारे बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन करतो.
आता मी ट्रान्सलेट करून तर ते करतो का तेवढं म्हणजे माझ्या बॅगच्या वेळेस, ठीक आहे ना? आता राहू दे.
आजच्या या कार्यक्रमाला आपल्या वस्तीतील ज्या महिला उपासिका बुद्धगया पर परिवर्तन हे बुद्धगया पर्यटनाला गेलेले आहेत त्यांचं आणि आंबेजोगाई शहरातील भारतीय बौद्ध महासभेच्या वतीनं जे पर्यटक बुद्धगयाला गेले होते त्यांचं आपण आंबेजोगाईच्या वतीनं बोधिघाटच्या वतीनं या ठिकाणी आपण स्वागत समारोह आयोजित केला आहे आणि स्वागत समारोह आणि संघदान आयोजित केला आहे. या कार <coughs> कार्यक्रमाला भदंत एस प्रज्ञाबोधी महाथेरो औरंगाबाद, भंते कोटोनो कोटानोगोची happy science south Asian, Bhante Nari हसिजिन्या Japan south Asian, आई खुशुदा जापान यांची आपल्या या ठिकाणी उपस्थित लागले आहे. मी या ठिकाणी आपलं सर्वांचं आपल्या बोधिघाट वस्तीच्या वतीनं आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो आणि या ठिकाणी या ठिकाणी बोधिघाट येथील महिला उपासिका आणि उपासिका रेखाताई शिंदे यांना मी सूचित करतो की आपण भंतेजींना याचना करायची आहे, त्यानंतर भंतेजीला आपला त्रिसरण पंचशील देतील ते आपण ग्रहण करायचं आहे.
याच्यात शूटिंग काढशील आणि याच्यात फोटो काढशील नंतर, आता नाही.
हा, सर्वांनी हात जोडावा. असे हात जोडायचे असे. माझे हात दिसतात तुम्हाला?
तू इथंच आहे ना दादा?
काही काही माणसं हात जोडतात असं खाली मांडीवर सोडून देतात, जसं का हातामध्ये जीव नाही राहिला, जसं का हात गळून गेले, जसं काही. आणि मग असे छातीशी हात जोडायचे आणि शांत चित्ताने, एकाग्र चित्ताने मी म्हणतो त्याप्रमाणे आपण सर्वांनी बोलावं. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्धं भगवंतं अभिवादेमि. वंदन करा. स्वाख्यातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते. द्वितीयंपि तृतीयंपि ओकास वंदामि भन्ते द्वारतैनं कत्तं सब्बं अपराधं खमतु मे भन्ते.
शील याचना. ओकास अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते.
द्वितीयं पे तृतीयं पे अहं भन्ते त्रिशरणेन सह पंचशीलं धम्मं याचामि अनुग्रहं कत्वा शीलं देथ मे भन्ते.
धम्मं याचामि अनुग्रहं कृत्वा शीलं देत मे भन्ते.
यमहं वदामि तं वदेथ.
आं भन्ते.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स. सम्मा सम्बुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा सम्बुद्धस्स.
बुद्धं शरणं गच्छामि. धम्मं शरणं गच्छामि. संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि. द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि. तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि. तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. त्रिशरणागमनं संपूर्णं. पाणातिपाता वीरमणि सिक्खापदं समादियामि. अदिन्नदाना वीरमणि सिक्खापदं समादियामि.
कामेसु मिच्छाचारा वीरमणि सिक्खापदं समादियामि. मुसावादा वीरमणि सिक्खापदं समादियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वीरमणि सिक्खापदं समादियामि. त्रिशरणेन सदिं पंचशीलं धम्मं साधुकं सुरक्षितं कत्वा अप्पमादेन संपादेथ. साधु साधु साधु. वंदन करावं. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. प्रिय सज्जनांनो, या ठिकाणी वेळेअभावी या ठिकाणी बुद्ध पूजापाठ, वंदना, त्रिरत्न वंदना आणि परित्राण सुत्तपठण हे काही आपण या ठिकाणी घेणार नाही, कारण वेळ बराच झालेला आहे. दिवस माळवतीकडे जात आहे, वेळ बराच झालेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या या कार्यक्रमासाठी जपानहून आलेले जापनीज धम्मगुरू कोटा नोगुची-सान
सुधर, मी इथं उभा राहील, तुम्हाला
यांची सुद्धा या ठिकाणी जापनीज वंदना होईल. ती भाषा आपल्याला कळाली जरी नाही तरी आपण त्या वंदनेमध्ये आपण सर्वांनी सहभागी व्हायचं आहे. ती वंदना आपणा सर्वांच्या हिता आणि सुखासाठी, कल्याणासाठी, मांगल्यासाठी ती वंदना त्या ठिकाणी घेतील.
तुम्ही फोटो काढा, तुम्ही फोटो काढा तुम्ही. वंदना घ्यायलेत ती. थांब ना, नंतर ट्रान्सलेशन होईल.
लक्षामध्ये? तर ती वंदना जेव्हा चालू असेल तेव्हा आपण सर्वांनी हात जोडून बसायचं आहे.
From now, I'll do the prayer to future Buddha, Maitreya Buddha, we call Lodel Cantare, with our Japanese staff and members.